नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. प्रसिद्ध नाटककार, जगप्रसिद्ध नाटककार विल्यम शेक्सपियर याच्या हॅमलेट या नाटकातल्या स्वगताचा एक भाग होता. त्यात त्यांना असं म्हटलं होतं, हॅमलेट स्वतःला विचारतो, to be or not to be, that is the question. आता असाच प्रश्न तमाम भारतीयांनी स्वतःला विचारावा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्याला पार्श्वभूमी आहे आज दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियममध्ये होत असलेल्या भारत विरुद्ध पाकिस्तान या क्रिकेट सामन्याची. आणि हा प्रश्न काय विचारायचा आहे? To play or not to play, that is the question. कारण जसं असणे किंवा नसणे हा प्रश्न आहे, to be or not to be, that is the question, तसंच to play or not to play, that is the question. खेळणे किंवा न खेळणे हा प्रश्न आता भारतीयांनी स्वतःला विचारायला पाहिजे. मुळातच अगदी अलीकडे, म्हणजे अजून त्याला 5-6 महिने देखील झाले नसतील, एप्रिल महिन्यामध्ये 22 एप्रिलला पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि त्यामध्ये 26 भारतीय पर्यटकांचा मृत्यू झाला. अजूनही या मृत पावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबांचं, नातेवाईकांचं सांत्वन संपूर्ण भारतात सुरू असताना आज भारत विरुद्ध पाकिस्तान असा क्रिकेट सामना खेळवलाच कसा जातोय हा प्रश्न आता भारतीयांना पडलाय. खरं तर जेव्हा हा दहशतवादी हल्ला झाला तेव्हा आपण मोठ्या आविर्भावात भारत विरुद्ध पाकिस्तान युद्ध सुरू झालं म्हणून ऑपरेशन सिंदूर राबवलं. त्यानंतर लगेच ते युद्ध सीज पण झालं. पण हे ऑपरेशन सिंदूर राबवताना काय बाता मारल्या होत्या आपण, रक्त आणि पाणी एकत्र वाहणार नाही, रक्त आणि पाणी एकत्र वाहू दिलं जाणार नाही, चर्चा आणि दहशतवाद एकत्र होणार नाही, चर्चा आणि व्यवसाय एकत्र होणार नाही. पण आता रक्त आणि क्रिकेट एकत्र चालतं. आता याच प्रश्नावरून सगळ्या भारतात गदारोळ माजलाय. माझा लाईव्हच त्यावर आहे, खेळावं की खेळू नये. खरं तर प्रश्न हा आहे, मैदानावरील युद्धाआधीच सोशल मीडियावर वॉर सुरू. तिकडं भारत पाकिस्तान अजून मॅच सुरू व्हायची आहे, अजून ती मॅच झालेलीच नाही मैदानामध्ये, तोवर अख्ख्या भारतामध्ये social war, social media war, political war सुरू झालाय.
आपल्या MAHARASHTRAत तर त्याचे प्रचंड मोठ्या प्रमाणावर पडसाद उमटले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं एक राज्यव्यापी आंदोलन देखील याविरुद्ध छेडलंय. माझे कुंकू माझा देश, आणि कुंकवाचं वाटप देखील त्या ठिकाणी केलं जाते आणि हे कुंकू आता सरकारला पाठवलं जाणार आहे म्हणे. तिकडे त्याच पक्षाचे नेते शरद कोळी यांनी तर हॉटेल चालकांना इशाराच दिलाय, जर कोणी टीव्हीवर मॅच लावली तर टीव्ही फोडण्यात येईल असं त्यांनी थेट म्हणून टाकलं. आता याबद्दल दोन मत प्रवाह निर्माण झाले. काही जण म्हणतात खेळ आहे, खेळाच्या भूमिकेकडे खेळाच्याच नजरेनं पाहावं असं कोण ऍक्टर्स म्हणतायत. इकडे आमचे नुकतेच राज्यसभा खासदार झालेले उज्ज्वल निकम देखील हेच म्हणतायत. तिकडं दस्तूर खुद्द अजित पवारांनी देखील हेच वाक्य उच्चारलं, खेळाकडं खेळाच्याच नजरेनं पाहिलं पाहिजे म्हणून. त्यांना तर काही जणांनी एवढंही विचारून टाकलं, तुम्ही मॅच बघणार आहात का म्हणून. आता यावर संजय राऊतांनी सडकून टीका केली आणि अजित पवारांवर थेट मोठा आरोप केलाय की अजित पवारांच्या अंगात पाकड्यांचं रक्त वाहत आहे म्हणूनच ते असे बोलतायत. आता अख्ख्या भारतामध्ये यावरून घमासान सुरू आहे. इतकंच नव्हे तर प्रत्यक्ष सामना ज्या दुबईमध्ये दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर रंगणार आहे तिथली तिकिटांची विक्री देखील अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. अक्षरशः निम्म स्टेडियम देखील भरणार नाही अशी परिस्थिती तिथली आहे. म्हणजे अनेक जणांनी या सामन्यावर बॉयकॉट केलेला आहे, या सामना बघायचाच नाही असं ठरवलं. काही जणांनी तर ऑनलाईन देखील आम्ही आता ही मॅच बघणार नाही असं म्हटलेलं आहे. Asia Cup, 17वा Asia Cup, आतापर्यंत 16 Asia Cup झाले. 1984 पासून या आशिया कपला सुरुवात झाली, 2016 पासून T20 फॉर्मॅटमध्ये हा खेळवला जाऊ लागला. पण आता भारत आणि पाकिस्तान आपले मुळातच संबंध पहलगाम हल्ल्यानंतर बिघडले होते आणि त्यानंतर आपण ऑपरेशन सिंदूर देखील राबवलं. पाकिस्ताननी नको नको ते आपल्यावर आरोप केले, तरी देखील अजूनही आपण या पाकिस्तानच्या कुठे ना कुठेतरी त्याला मदत करण्याच्या दृष्टिकोनातून मॅच खेळवतोय का हा प्रश्न पडलाय. असे बरेच प्रश्न आता मी या ठिकाणी उपस्थित करणार आहे. खरं तर मुळात 22 एप्रिल रोजी पहलगाम इथं दहशतवादी हल्ला झाला, 26 पर्यटकांचा मृत्यू झाला. त्यानंतर आपण ऑपरेशन सिंदूर राबवलं, पाणी आणि रक्त एकत्र वाहणार नाही अशी रोखठोक भूमिका भारतानं घेतली. आता मात्र असं काय झालं की 14 सप्टेंबर म्हणजे आज आपण पाकिस्तान विरुद्ध मॅच खेळतोय. मुळातच या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यांचा मृत्यू झाला पहलगाम हल्ल्यामध्ये त्यांच्या नातेवाईकांनी तर थेट सरकारला यांना लाजा कशा वाटत नाहीत असा प्रतिप्रश्न केलाय. यामध्ये संतोष जगदाळे जे पुण्यातले पर्यटक म्हणून तिथं गेले होते, ते या हल्ल्यात मारले गेले. त्यांची कन्या आसावरी जगदाळे यांनी नाराजी व्यक्त केली आणि त्यांनी स्पष्ट म्हटलंय, इतक्या लोकांचा बळी गेल्यानंतरही पाकिस्तानची क्रिकेट खेळण्यात यांना काहीच कशी लाज वाटत नाही. यापुढे पण त्या म्हणाल्यात, ज्या लोकांमध्ये भावना नाहीत तेच लोक अशा प्रकारचा निर्णय घेतात. BCCIनं असं करायला नको होतं. पहलगाम हल्ल्याला 6 महिनेही उलटणे नाहीत. ज्या देशातून अतिरेकी येऊन आपल्या लोकांना मारून जातात, ज्यांच्याबरोबर आपलं जुनं वैर आहे, आपल्या कितीतरी जवान सामान्य लोक अतिरेकी हल्ल्यात शहीद झाले, तरी सुद्धा त्या देशाच्या क्रिकेट संघासोबत आपण सामना घेत आहोत, हे दुःखद आहे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. आणखी त्या पुढे म्हणाल्या, आपल्या क्रिकेटपटूंना पाकिस्तानात जावं लागू नये किंवा त्यांच्या क्रिकेटपटूंना आपल्या इथं यावं लागू नये म्हणून दुबई हा पर्याय निवडलेला आहे. याचा अर्थ अप्रत्यक्षरित्या आपण पाकिस्तानलाच निधी पुरवत आहोत. फक्त करार स्थगित करून, पाणी आणि व्यापार बंद करून संबंध तोडले असं होत नाही. तुम्हाला जर मारल्या गेलेल्या लोकांबद्दल सहानुभूती असेल तर भारतानं यापुढं पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळू नये. पण तरी देखील आज भारत पाकिस्तान ही मॅच होतीये. आता या संदर्भात आणखी त्या असं म्हणाल्यात की याचाच अर्थ लोकांनी पहलगाम हल्ल्यानंतर ज्या भावना व्यक्त केल्या, विशेषतः राजकीय लोकांनी, त्या खोट्या होत्या का? तुमच्या घरातील किंवा तुमच्या जवळचं कोणी जात नाही म्हणून तुम्हाला फरक पडत नाही का? कृपया अशा प्रकारचं कृत्य करू नका. यातून अतिरेकी कारवायांना एक प्रकारे समर्थन मिळतंय. आणखी एक पहलगाम हल्ल्यातील ज्यांच्या घरातली व्यक्ती या हल्ल्यात मारली गेली, ऐशन्या द्विवेदी यांनीही आपल्या पतीला पहलगाम हल्ल्यात गमावलं होतं. त्यांनी असं म्हटलं की क्रिकेट खेळ राष्ट्रीय आहे आणि क्रिकेटपटूंना आपण देशभक्त या नात्याने पाहतो. भारतीय संघातील एखाद दुसरा खेळाडू वगळता कुणीही या विरोधात उघडपणे व्यक्त देखील झालं नाही. BCCIनं त्यांना बंदुकीच्या धाकावर तर खेळण्यासाठी तयार केलं नाही ना, असं म्हणत BCCI वर नाराजी व्यक्त केली. मग ते भूमिका घेण्यासाठी का कचरत आहेत असा सवाल देखील ऐशन्या द्विवेदी यांनी उपस्थित केला आहे. आता हा झाला एक मतप्रवाह, दुसरा मतप्रवाह वेगळा आहे. इकडे उज्ज्वल निकम जे नुकतेच खासदार झालेले आहेत, त्यांनी असं म्हटलंय, लोकांना क्रिकेट आवडतं आणि पाकिस्तानला मैदानात हरवण्याचा जो आनंद असतो तो वेगळाच असतो, त्यामुळे या सामन्याकडे राजकीय दृष्टिकोनातून नव्हे तर खेळाडू वृत्तीनं पाहिलं पाहिजे. तिकडे मंत्री अनुराग ठाकूर यांनी असं म्हटलं की या सगळ्या संदर्भामध्ये मुळातच आपलं जे धोरण आहे, आंतरराष्ट्रीय धोरण काय की विश्वचषक स्पर्धा असो किंवा आंतरराष्ट्रीय स्पर्धा असो, त्यामध्ये आपल्याला सामना खेळणं अनिवार्य आहे. त्यामुळं आपण ही मॅच खेळतोय, हे सामने खेळतोय, पण द्विमालिका म्हणजे बायलॅटरल आपण ज्याला म्हणू भारत पाकिस्तान, अशा मालिकेला आपण कधीही प्रोत्साहन देणार नाही.
तिकडे माजी क्रिकेटपटू सुनील गावस्कर यांनी असं स्पष्ट म्हटलं की सरकारनं जर पाकिस्तान सोबत सामना खेळायचं ठरवलं असेल तर आपण त्यावर बोलून काहीच फरक पडणार नाही, कारण आता यावर बोलून उपयोग काय? आपल्या सरकारनं तर ठरवलं आहे की पाकिस्तान सोबत खेळायचं, त्यामुळे आता तुम्ही बोला किंवा मी बोलतोय याच्यानं काही फरक पडत नाही. BCCIच्या खेळाडूंना देखील सरकार जे बोलेल ते ऐकावं लागेल. मी सर्वांच्या भावना समजतो, पण त्यामुळे आता या सामन्यावर काही परिणाम होणार नाही. तिकडे नाना पाटेकर प्रसिद्ध अभिनेते यांनी स्पष्टपणे सांगितलंय की माझ्या मते, त्यांनी स्वतःचं मत व्यक्त केलंय की भारत पाकिस्तान यांनी क्रिकेट सामने खेळू नयेत. आता हा सगळा प्रकार मुळातच आपण जो पाहतोय या प्रकारामध्ये खरं तर आतापर्यंत पहलगाम हल्ल्याची जी काही भूमिका पाकिस्ताननं करून नरोवा कुंजरोवा असं म्हटलं होतं, मी त्यातला नाही किंवा आम्ही काही ते केलंच नाही, आम्हाला माहित नाही काय घडलं आणि हात वर केले, या सगळ्या पाकिस्तानला खरं तर आपण एक प्रकारे हा सामना खेळून रसत्त पुरवत नाही ना, असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. मुळात ऑपरेशन सिंदूर नंतर भारत आणि पाकिस्तानचे संबंध बिघडले होते. यांच्यामध्ये आपल्यामध्ये म्हणजे आपण तर करार केले होते की पाणी देखील आम्ही तुम्हाला सिंधूचं देणार नाही म्हणून, रक्त आणि पाणी एकत्र वाहणार नाही म्हणून, व्यापार आणि रक्त एकत्र होणार नाही म्हणून, दहशतवाद आणि चर्चा एकत्र होणार नाही म्हणून. आणि आता काय झालं याच्यावर असदुद्दीन ओवेसी यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी देखील या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की एवढं सगळं घडलेलं असताना देखील आपण पाकिस्तानशी कसं काय क्रिकेट खेळू शकतो. आता BCCIचे सचिव देवजीत सेक्रिया यांनी असं म्हटलंय की बहुराष्ट्रीय स्पर्धांमध्ये खेळणं हे भारत सरकारचं धोरण राहिलं असल्यानं या सामन्याला नकार देता येत नाही. अर्थात भारताच्या ड्रेसिंग रूममध्ये वातावरण कसं आहे तर त्या ठिकाणी जर पाहिलं तर निश्चितपणे तिथे देखील बहिष्काराचे वारे वाहतात की काय असा प्रश्न निर्माण झालाय. खेळावं की न खेळावं हा संभ्रम आहे त्या ठिकाणी. खरं तर मुळातच एक आपण या मॅचकडे मॅच म्हणून पाहूयात, व्यावसायिक राहा असा सल्ला मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर यांनी आपल्या खेळाडूंना दिल्याचं समजतंय. खरं तर 9 सप्टेंबरला ही स्पर्धा सुरू झाली, त्यानंतर 2 मॅचेस झाल्या. 10 तारखेला भारतानं UAE संयुक्त अरब अमिरातीला हरवलं आणि पाकिस्ताननं 12 तारखेला ओमानला हरवलं. आता दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकलेला आहे आणि आता सामना आज भारत आणि पाकिस्तान यांच्यात होणार आहे. खरं तर एकूण 8 संघ आहेत: भारत, पाक, श्रीलंका, अफगाणिस्तान, बांगलादेश, ओमान, UAE आणि हाँगकाँग.
28 सप्टेंबरला अंतिम सामना खेळवला जाणार आहे. आता मुळातच या सगळ्या गोष्टींमध्ये असदुद्दीन ओवैसी यांनी स्पष्ट म्हटलंय की पहलगाम हल्ल्यातली घटना तुमच्या मुलीसोबत घडली असती तर सामना खेळला असता का? पंतप्रधानांसह भाजपला सवाल त्यांनी हा केलेला आहे. इतकंच नव्हे तर BCCIला या सामन्यातून किती कोटी मिळणार आहेत? 2000 कोटी, 3000 कोटी. पण पहलगाममध्ये जे 26 आपले भारतीय पर्यटक मारले गेले त्यांच्या प्राणांच्या मूल्यापेक्षा ही रक्कम अधिक आहे का? देशभक्तीवर भाषणं ठोकता, ज्ञान देता आणि क्रिकेट मॅचचा प्रश्न आला की रनआउट होता असं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यामुळेच एकीकडे आज MAHARASHTRA त उबाठा म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून एक माझे कुंकू माझा देश हे आंदोलन सुरू झालेलं आहे, राज्यव्यापी आंदोलन आहे. कागदावर पाहता जर आत्ता आपण पाहिलं तर भारत आजच्या मॅचमध्ये बॉलिंग, बॅटिंग, फिल्डिंगमध्ये सगळीकडे सरस आहे, पण ही जी मॅच आहे ही खेळू नये का खेळावी हा मोठा संभ्रम आता आपल्या भारतात देशात देखील निर्माण झाला. त्याच्यावरनं social media war, political war देखील सुरू झालेलं दिसतंय. एकंदरीत काय तर आजचा हा जो काही मॅचचा प्रकार आहे हा मुळातच सरकारनं ठरवलेलं धोरण ते BCCIला पाळावं लागतंय आणि खेळाडू हे BCCIशी संलग्नित असल्यामुळं त्यांना खेळावं लागतंय. मला या सगळ्या प्रकरणावर गोष्ट आठवली ती म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांची, शिवसेना बाळासाहेब ठाकरे. पाकिस्तान आणि भारत यांच्यात मॅच होऊ नये, भारतात पाकिस्तानच्या खेळाडूंनी पाऊल ठेवू नये, त्यांच्यावर बंदी आणावी यासाठी एक मोठी घोषणा बाळासाहेबांनी केली होती आणि ते साल होतं 1991. आपल्याला आठवत असेल मुंबईच्या वानखेडे स्टेडियमची खेळपट्टी त्यावेळी खोदण्यात आली होती. शिवसेनेचे तत्कालीन नेते शिशिर शिंदे आणि बाकीच्या त्यांच्या शिवसैनिकांनी हे त्यावेळी करून दाखवलं होतं. खरं तर जोपर्यंत पाकिस्तान आपलं दहशतवादी उद्योग बंद करत नाही तोपर्यंत पाकिस्तान क्रिकेट संघाला भारतात खेळण्याची परवानगी देण्यात येऊ नये असं त्यावेळी बाळासाहेबांनी घोषित केलं होतं. आपल्याला आठवतंय 1991 मध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान ही मालिका आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी त्या मालिकेचा एक सामना वानखेडे स्टेडियमवर होणार होता. बाळासाहेब ठाकरेंनी इशारा दिला, शिवसैनिक सज्ज झाले, खेळाडूंचा वेश धारण करून ते वानखेडेमध्ये शिरले आणि त्यांनी पिच उद्ध्वस्त करून टाकलं. उद्धव ठाकरे यांचा, बाळासाहेब ठाकरे यांचा संकल्प पूर्ण करण्यासाठी शिशिर शिंदे यांनी शिवसैनिकांचा एक गट तयार केला आणि वानखेडेची खेळपट्टी खोदण्याचा निर्णय घेतला. त्यांच्याकडे कुऱ्हाडी, लोखंडी रॉड, इंजिन ऑइलनं भरलेले डबे होते. या सगळ्या माध्यमातून त्यांनी ती खेळपट्टी उखडून टाकली होती.
19 ऑक्टोबर 1991ला बाळासाहेबांनी ही घोषणा केली होती आणि नंतर शिवसैनिकांनी बाळासाहेबांनी केलेल्या घोषणेच्या माध्यमातून प्रतिसाद दिला. अर्थात त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांनी खरं म्हणजे या सगळ्या प्रकाराला विरोध केला होता, पण शिवसेनेचा विरोध असतानाही हा सामना वानखेडेवरच होणार असं त्यांनी म्हटलं होतं. आता या सगळ्या प्रकरणामध्ये खरंच आठवण झाली ती बाळासाहेब ठाकरे यांची. ते जे म्हणतात ते करून दाखवतात. आज बाळासाहेब असते तर भले हा सामना भारतात नाहीये, कुठेतरी दुसऱ्या परदेशात खेळवला जातोय, तरी देखील बाळासाहेब असते तर याहीपेक्षा तीव्र प्रतिक्रिया उमटल्या असत्या. पण आता मुळातच या सगळ्या प्रकरणाचा जर विचार केला तर यात पॉलिटिकल वॉर पण चालू आहे. सत्ताधारी आहेत ते अर्थातच मॅच व्हावी कारण की केंद्र सरकारचं धोरण आहे म्हणून त्यांच्या बाजूने बोलतायत, आणि विरोधक आहेत त्यांना मुळातच हा सामना खेळवला जाऊ नये या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट करायची आणि त्यांनी ती केलेली आहे की नुकताच पहलगाम हल्ला झालेला आहे आणि त्यात जे काही घडलं ते दुर्दैव होतं आणि अशा वेळी जर आपण त्याच पाकड्यांशी क्रिकेट खेळत असू तर हे योग्य आहे का? आता खरा म्हणजे हा सवाल आपणच आपल्या सगळ्यांनी आपल्याला एकमेकांना विचारला पाहिजे. To play or not to play, that is the question. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.